राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maharashtra Loksabha दोन हजार चोवीस भारताची Loksabha आहे, परंतु त्यातल्या त्यात आपण Maharashtra Loksabha दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात स्ट्रॉंग कुठला पक्ष आहे Maharashtra राज्यातला आणि त्या पक्षाच्या पाठीमागची भूमिका काय आहे किंवा तो पक्ष कुठल्या युतीमध्ये, त्या सगळ्या गोष्टींवरती हा व्हिडीओ बनवणार आहे. व्हिडीओ छोटासाच असेल, शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर तुम्ही करा. तर मित्रांनो, Maharashtra मध्ये एक छोटे मोठे पक्ष पकडले तर भरपूर आहेत, परंतु दोन युत्या पडलेत, महायुती आणि महाविकास आघाडी, राईट. महाविकास आघाडीमध्ये uddhav thakre श शिवसेना, राष्ट्रवादी sharad pawar, काँग्रेस आणि आता बा महादेव जानकरांचा एक पक्ष आहे, राष्ट्रीय समाज पक्ष, राजू शेट्टींचा शेतकरी पक्ष आहे तो, राजू शेट्टींचा पक्ष आहे. त्यांनी छोटे मोठे एक दोन अजून संघटना असल्या तर ते महाविकास आघाडीमध्ये येतात. महायुतीमध्ये मोठे मोठे तगडे आहेत सगळे. एकनाथ शिंदे शिवसेना मुख्यमंत्री आहेत सध्या. शिवसेना पक्ष फोडल्यानंतर सगळ्यात पॉवरफुल माणूस झालेलं एकनाथ शिंदे नाव. अजित पवार, उद्धव बा राष्ट्रवादी फोडल्यानंतर र सगळ्यात पॉवरफुल झालेलं नाव अजि अजित पवार. सगळ्यात मोठं डेंजर नाव, हे दोन्ही पक्ष फोड फोडण्यापाठीमागे ज्यांचं नाव आहे ते म्हणजे devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Maharashtra राज्याचे devendra fadnavis. हे त्यांच्यापेक्षा सर्वात मोठं नाव कालच आलेत, परंतु त्या सगळ्यांवरती दबदबा निर्माण करणारं नाव म्हणजे सन्माननीय raj thakre, Maharashtra नवनिर्माण सेना. आणखी छोटे मोठे रामदास आठवले साहेब, कवितेतून एखाद्याचं मनोरंजन करणारे, हे महायुतीमध्ये येतात. आणि अजून एक दोन छोटे मोठे संघटना असतील किंवा पक्ष असतील. आता ह्या दोन युत्या पडलेल्या आहेत. आपण दोन युत्यांमध्येच बघूयात की सध्या Maharashtra त कुठल्या पक्षाची स्थिती चांगली आहे. सर्वप्रथम आपण महाविकास आघाडीतून करूया, चलो महायुतीतून करूया. तुमचं पण नको, माझं पण नको, महायुतीतून करूया. महायुतीमधून सगळ्यात मोठा पक्ष असणारा हा भारतीय जनता पक्ष आहे, ज्यांची देशात नरेंद्र मोदी सरकार खूप चांगलं काम करते. राज्यामध्ये त्यांचं सहसरकार म्हणू शकतो आपण, एकनाथ शिंदेसोबत त्यांचं सरकार आहे. devendra fadnavis हे उपमुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत. तर devendra fadnavis आणि भाजपचं राज्यामधलं गणित फिसकटले हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. मी निष्पक्षपणे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय. मी खरंच कुठल्या पक्षाचा नाही, मी फक्त आणि फक्त समाजाचं आहे आणि समाजाला जागृत करायचं काम फक्त मी करतो. तर भाजपचं आणि Maharashtra चं हे पूर्ण रिलेशन आहे ना, हे खराब झाले. त्या पाठीमागे खूप सारी कारणं आहेत. आरक्षणाचे मुद्दे असतील, धनगर समाजाचं आरक्षण असेल किंवा मराठा समाजाचं आरक्षण असेल, हे दोन्ही आरक्षणाचे जे विषय होते हे घोंगडं भिजवत आपण ठेवतो तशा प्रकारे भिजवत ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्ही म्हणाल की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, मग हे devendra fadnavisांना मी असं का बोलते? अजिबात असं नाही. devendra fadnavis दोन्ही प्रकारचे सांगतो आरक्षणाच्या संदर्भातले. devendra fadnavis आणि मराठा समाजाच्या सम ह्या दोघांमधले जे रिलेशन आहे, ह्या दोघांच्या नात्यामध्ये दुरी निर्माण झाली आहे. एक गैर गैरसमज असेल किंवा चांगला समज असेल ह्या दो मराठा समाजामध्ये किंवा devendra fadnavis यांच्यामध्ये, की devendra fadnavis म्हणजे मराठा समाजाला असं म्हणायचं आहे की devendra fadnavis यांच्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळण्यापासून वंचित राहिले किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून devendra fadnavis प्रयत्न करतात, तर असा एक आरोप आहे किंवा असं त्यांच्या मनामध्ये जर गैरसमज निर्माण झाला असेल तर ही गैरसमज निर्माण झालेला दूर करायचं काम हे devendra fadnavis यांचं होतं, कारण ते या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि मराठा समाजाची लोकसंख्या ही सहा कोटीच्या घरात आहे आणि येणाऱ्या Loksabha निवडणूक असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, स्वरा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ह्या सगळ्या निवडणुकांचा विचार केला तर सहा कोटी मराठ्यांना काना डोळा करणं किंवा नजरअंदाज करणं हे भाजपलाच काय, ह्या राज्यातला नाही पूर्ण देशाला महागात पडणारसारखी गोष्ट आहे. ठीक आहे, तर ह्या दोघांमधली दुरी जी निर्माण झालेली ती दुरी devendra fadnavis यांनी अजिबात प्रयत्न केला नाही की ती दुरी कशी कमी करता येईल आणि ह्यांच्यासमोर ह्यांच्यासोबत मराठा समाजासोबत आपला एकोपा कसा वाढ वाढेल. आता म्हणाल की धनगर समाजाचा आरक्षणाचा संबंध काय, मा गोपीचंद पडळकर आमदार आहेत, mahadev jankar साहेब एकनाथ शिंदे साहेबांच्या कॅबिनेट मंत्र्यामध्ये कॅबिनेट मंत्री होते आणि मग धनगर समाजाचं आरक्षण हा विषय कसा काय, तर धनगर समाजाला आरक्षण मिळवून देऊ असं त्यांनी दोन हजार चौदाच्या वेळेला सांगितलेलं, दोन हजार एकोणीसच्या वेळेला सांगितलं की पहिल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाचा हा विषय मार्गी लावू. आजपर्यंत तो विषय मार्गी लागलेला नाहीये. तो विषय मार्गी लावण्यामध्ये कित्येक लोक मार्गी लागले, म्हणजे आता मी काय डायरेक्टली बोलत नाही, पण तुम्ही खूप समजूतदार आहात, तुम्ही सगळ्या गोष्टी समजून घ्यालच. तर म्हणजे devendra आपले गोपीचंद पडळकर असतील, mahadev jankar साहेब असतील किंवा अजून आपले धनगर समाजाचेही नेते असतील, आजपर्यंत धनगर समाजाला आरक्षण दिलं नाहीये आणि धनगर समाजाचाही सूड आणि मूड ह्या दोन्ही गोष्टी ह्या एकनाथ devendra fadnavis यांच्यावरच आहेत. कारण त्यांनी त्यांना शब्द दिलेला दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या वेळेला की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचं धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय लावून धरू, नाही लागला ते. हा एक दोष. दुसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, आणखी एक काही गट आहे, आता समाजाचं तर झालंच, शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांच्या गटांमध्ये असा एक गैरसमज निर्माण झालाय किंवा समज निर्माण झालाय की दोन्ही पक्ष फोडण्यापाठीमागे devendra fadnavis यांचा हात नाही तर पाय होता आणि पाय ते दोन्ही पाय दोन्ही हात पूर्ण बॉडीच होती. हा विषय दोन्ही पक्ष फोडण्यापाठीमागे ह्याचं खूप कारण आहेत. आणखी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस ह्या देखील खूप वेळा बोललेल्या आहेत की devendra fadnavis हे devendra fadnavis हे मी झोपल्यानंतर रात्री वेषांतर करून त्यांना भेटायला जायचे. कोणाला? एकनाथ शिंदे, अजित पवार असेल यांना वेषांतर करून भेटायला जायचे. मग ह्या सगळ्या गोष्टी भर टाकतात अशा घटनांमध्ये की devendra fadnavisांनी शिवसेना राष्ट्रवादी पक्ष फोडलाय. त्यामुळं असे काही समाज आपल्या म्हणजे कुठल्याही राज्यामध्ये असतो तो असा एक वर्ग आहे ज्या वर्गाला पक्षाशी काही घेणं देणं नाही, पण ते पूर्वानुपूर्व म्हणजे त्यांच्या परंपरेनुसार एखाद्याच पक्षाला ते मतदान करत आलेले आहेत. तर अशा लोकांसाठी हा गैरसमज निर्माण झाला आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी हा पक्ष असेल ह्या devendra fadnavis यांच्यामुळे फुटलेला आहे. दुसरी गोष्ट आपण बघूयात की जे पी नड्डा यांचं एक वक्तव्य आहे. पाठीमागच्या वेळेला जे पी नड्डा एका भाजपच्या कार्यकर्त्यांना संबोधताना असं बोलले की येणाऱ्या काळामध्ये प्रादेशिक पक्ष वगैरे सगळे बंद करून ह्या देशामध्ये एकच पक्ष निर्माण म्हणजे ताकदीने उभा राहील, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे का असा आहे का की प्रादेशिक पक्ष संपवून फक्त भाजपलाच लोकांनी मतदान केलं पाहिजे किंवा प्रादेशिक सगळे पक्ष संपवून फक्त भारत भा भाजपच जिवंत राहायला पाहिजे? तर असं जर अर्थ असेल तर मग ही प्रादेशिक पक्ष असणाऱ्या किंवा प्रादेशिक पक्षांवरती प्रेम करणाऱ्या लोकांसाठी ही गोष्ट धोक्याची आहे किंवा ही त्यांना आवडणारी गोष्ट नाही आहे. हे एक कारण आहे की भाजप फेल गेलेलं आहे याच्यामध्ये, म्हणजे बा devendra fadnavis आणि भाजप आणि Maharashtra चं राजकारण हे दुरावलेलं आहे. दुसरी गोष्ट आपण घेऊया मुख्यमंत्री साहेबांची, एकनाथ शिंदे साहेबांची. शिवसेना फोडल्यानंतर एक राग आहे मनात की उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला. दुसरी गोष्ट आपण आता पटपट घेऊया. एकदा उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे. थांबा, अजित अजितदादा राहिले, अजित पवारांची काही वेगळं नाही. अजित पवारांचा तर वर खूप राग आहे, sharad पवारांचा पक्ष फोडला, त्यांचा भाव त्यांच्या विरोधात गेला, सक्का भाव त्यांच्या विरोधात गेला, माहित आहे ना, कालची बातमी ते ऐकली असेल तुम्ही. त्यामुळं अजित पवारांवरती सुद्धा खूप राग आहे लोकांचा. आणि हे जर झालं, आता आपण घेऊया महाविकास आघाडीमध्ये रामदास रामदास आठवले वगैरे काही बिचारे खूप साधी भोळी माणसं आहेत, त्यांच्याबद्दल न न बोललेलं बरं आहे. महाविकास आघाडीमध्ये आपण घेतलं तर uddhav thakre, त्याच्या उलट उद्धव ठाकरेंचं कसं आहे, उद्धव ठाकरेंना पक्ष फुटल्यानंतर सहानुभूती मिळालेली आहे या Maharashtra राज्यामध्ये. आणि आजही ग्रामीण भागातला जो वयस्कर आणि प्रौढ मतदार आहे तो आजही उद्धव ठाकरेंना आणि sharad पवारालाच आपला नेता मानत असतोय, भले त्यांच्या आयडिओलॉजी काही चेंजेस झालेत. आता उद्धव ठाकरेंच्या देखील काही चुका झालेल्या आहेत. दोन हजार एकोणीसच्या वेळेला उद्धव ठाकरेंनी ज्या वेळेला सरकार स्थापन केलं त्यावेळेला हिंदुत्वाचा पूर्णपणे मुद्दा सोडून आपल्या वडिलांच्या स्वप्नांच्या विरुद्ध जाऊन त्यांनी सरकार स्थापन केलं. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी आयुष्यभर हे सांगत राहिलं की माझ्या शिवसेनेची मी सोन्या शिवसेना होऊ देणार नाही आणि जर अशी वेळ आली तर मी माझं दुकान बंद करेल, पण मी काँग्रेसची शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही. पण ह्या स्वप्नांचं चुराडा करत उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस साली सरकार स्थापन केलं काँग्रेससोबत जाऊन. आता त्यावेळेच्या घटना काय घडल्या काय नाही घडल्या हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. परंतु मित्रांनो, त्या आत्ताच्या घडीला एक वेगळा इमोशनल भावनिक एक सहानुभूती मिळालेली उद्धव ठाकरेंना, त्यामुळं Maharashtra मध्ये उद्धव ठाकरेंबद्दल थोडीशी सहानुभूती असल्यामुळे तो थोडं पॉझिटिव्हली चांगले परफॉर्म करताना दिसत आहेत. sharad पवारांची तीच गोष्ट आहे. sharad पवारांचा पक्ष फोडल्यानंतर जे जुनी मंडळी होती, जुने मतदारसंघ होता, कालांतराने अजित पवारांच्या मागे किंवा भाजपच्या पाठीमागे गेला होता, असा एक मूड समाजामध्ये झाला की भाजपने दोन्ही पक्ष फोडले. ह्याच्यामुळे जुना जो मतदार होता तो आता sharad पवारांकडे वळलेला आहे किंवा उद्धव ठाकरेंकडे वळलेला आहे. ही तुम्ही ग्रामीण भागातला सर्वे करा, तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून अंदाज येऊन जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो, ह्याच्यामध्ये राहिले आता कोण आपल्या काँग्रेस राहिलं. काँग्रेसला काय पहिल्या पहिलेही त्यांना एवढी काय Maharashtra मध्ये जागा भेटली नव्हती, आजही त्यांना एवढी काय जागा भेटणार नाही Maharashtra मध्ये, कारण Maharashtra मध्ये त्यांच्याकडे एकही नेता नाही आहे त्या लेवलचा आणि त्यांचं कार्यही नाही आहे ह्या पूर्ण पाच वर्षामध्ये पाहिलं तर. देशातही काँग्रेस येईल की नाही ह्याची काही गॅरंटी नाही. देशामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार येणार, परंतु राज्यामधल्या ह्या घटा घटना घडामोडी सांगितल्या. आता महायुतीमध्ये जाणार आहेत ते असे raj thakre ह्यांच्या पक्षाबद्दल सांगायचं झालं तर दोन धोके आहेत भाजपला राज ठाकरेंना घेतल्यानंतर. एक पहिला धोका आहे की शिंदेना धोका आहे पहिला, की जर एक राज ठाकरेंना सोबत घेतलं तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं जे शिंदे लढत होते ते raj thakre लढतील, कारण राज ठाकरेंचं बी आयडिओलॉजी हिंदुत्वाचा मुद्दा आहे. तर मग ह्याच्यामुळं शिव शिंदेना जी लोक मतदान करणार आहेत त्यापेक्षा बोलतील ठाकरे ब्रँड ठाकरे, ठाकरेंकडे आम्ही जाऊ, तर हा एक धोका शिंदेला नाही. दुसरा भाजपला हा धोका आहे की मुंबईमधला जो युपी बिहार किंवा इतर भागातला जो मतदार वर्ग आहे मनसेला थोडासा घाबरून असतो किंवा मनसेच्या थोडा विरोधात असतो असा मतदारसंघ. राज ठाकरेंना बीजेपीमध्ये घेतल्यानंतर Maharashtra तला तर हा फरक पडेलच ह्या युपी बिहार मतदार मतदारांचा, पण हा युपी बिहारमध्ये किंवा झारखंडमध्ये किंवा बाहेरच्या राज्यातून जिथे लोक येतात त्याही भागात थोडाफार फरक पडू शकतो, भाजपला ह्याचा फटका बसू शकतो, हाही धोका आहे. आणि राहिलं कोण आता, जानकर साहेब राहिले, वंचित बहुजन आघाडीचे राहिले. जानकर साहेबांचा फायदाच आहे, सॉरी जानकर साहेबांना महाविकास आघाडीमध्ये घेतलं तर महाविकास आघाडीचा फायदा आहे, महायुतीमध्ये जाण्याचे पूर्णपणे दारं बंद झालेले आहेत. वंचित आघाडी स्वतंत्र लढते की महाविकास आघाडीतून लढते ते बघणं इम्पॉर्टंट आहे. तर ह्या सगळ्या घडामोडींवरती तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं की Maharashtra मध्ये, आणि मी आता हे नाही सांगत की Maharashtra मध्ये कुठला पक्ष मजबूत आहे, हा एक मी तुमच्यावरती सोडते, तुम्ही मला सांगा की आता हे सगळं बघितल्यानंतर Maharashtra तला कुठला पक्ष मजबूत आहे, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर सगळं ठोकून द्या. जय शिवराय, जय मल्हार.